सरळसेवा कोट्यातील पदे MPSC कडे तुम्ही एक्झॅक्ट रीड करत आहात, तर जी पण आता पदे भरणार आहे ती सरळसेवा कोट्यातली, ती सर्व MPSC कडे पदभरती होत आहे. <coughs> तर त्याचप्रमाणे काही सरळसेवा कोटातील गटविकास अधिकारी आणि सहाय्यक गटविकास अधिकारी याची जी वॅकन्सीज आहे ती आता लवकरच MPSC through आपल्याला बघायला मिळेल. तर कशा रिलेटेड ह्या काय असणार आहे आणि किती पदे असणार आहे त्याबद्दल सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपले स्वागत. तर यामध्ये बघा की त्यासोबतच जर तुम्ही सरळ सेवेचा आता येणाऱ्या सर्व भरती जसे की महानगरपालिका तसेच इतर जे आहे नगर परिषद येणारी तलाठी भरती या सर्वांचं जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल व इतर सुद्धा ज्या आहेत सरळ सेवेबाबत, तर त्या रिलेटेड तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच डिझाईन करण्यात आलेली आहे, जी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्तेचा पार्ट तुमचा इथे कव्हर करून घेतला जाईल. तर यामध्ये तुम्हाला लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल आणि तुमच्या ज्या नोट्स आहेत त्यासुद्धा कशा असतील, PDF स्वरूपामध्ये अवेलेबल असतील. <coughs> यासाठी जो वॉच टाईम असेल तो अनलिमिटेड असतील आणि प्लस तुम्ही 100+ टेस्टसुद्धा प्रोव्हाइड करू शकणार आहात. म्हणजे तुमची एक रिव्हिजन कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही पुन्हा दुसरी रिव्हिजन करू शकणार आहात आणि मल्टिपल टाइम जसं रिव्हिजन थ्रू, लेक्चर्स थ्रू तुम्ही रिव्हिजन करू शकणार आहात. या रिलेटेड जी फीज आहे ती 999 असेल आणि 1 इयरची व्हॅलिडिटी असणार आहे. तर हा जो नंबर आहे 8530121002 या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. हे जे ॲप आहे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं, ते डाउनलोड करायचं आहे. ओके, आणि या रिलेटेड काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. तर आपण जे <coughs> अपडेट आहे माहिती अधिकार अधिनियम 2005 <coughs> अंतर्गत जो RTI file करण्यात आलेला त्याचा उत्तर दिलेला आहे की बघा, माहिती ग्राम विकास उपरोक्त अर्जान्वये आपण सरळसेवा भरण्यात येणारे वर्ग अ ते ड पर्यंतच्या रिक्त पदांचा तपशील उपलब्ध करून देण्याची विनंती करण्यात आलेली. तत्पूर्वी आपण बघूया की हा जो अपडेट आहे ते बघा, या रिलेटेड आपण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सुद्धा बोललेलो की कशा प्रकारे आणि कोणती पदे जे आहेत म्हणजे कोणती पदे वगळून सर्व उर्वरित जी पदे आहेत ती MPSC कडे जाणार आहेत, त्या रिलेटेड सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं. तर सरळ सेवेने भरण्यासाठी कोणती जे आहेत मग जेवढे पण गट सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक ही पदे वगळून सर्व जी पदे आहेत ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येणार आहेत. त्या सरळ सेवेने भरण्यासाठी या पदांच्या संवर्गाची जी कार्यवाही आहे ती चालू आहे. सदर पदांमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद या पदांचा समावेश केला जाणार नाही.
<coughs> मग ती पदभरती कशा प्रकारे घेतली जाईल त्याबद्दल अजून त्यांनी डिटेलमध्ये सांगितलं नाहीये. परंतु जी गट ब अराजपत्रित आणि जी इतर पदे आहेत वाहन चालक ही वगळून जे इतर सर्व विभाग आहे, जसं मृदा जलसंधारण आहे, नगर परिषद आहे, त्यानंतर इतर जे विभाग आहेत वेगवेगळे WCD आहे, तर या सगळ्यांच्या ज्या एक्झाम्स आहेत त्या आता पुढे फ्युचरमध्ये MPSC through conduct करण्यात येणार आहेत. तर आणि जो कोटासुद्धा आहे त्या रिलेटेड सरळ सेवा कोट्यातून जे पदभरती होते त्यांच्या सर्व जागा मग आता MPSC कडे वर्ग करण्यात येत आहेत. त्या रिलेटेडच आहे की गट विकास अधिकारी गट अ संवर्गात सरळ सेवा कोट्यामध्ये किती पदे होती? 13 पदे होती. आणि सहाय्यक गट विकास अधिकारी क्लास 2चं जे पोस्ट आहे त्यामध्ये 30 पदे आहेत. म्हणजे क्लास 1 आणि क्लास 2चे जे खूप चांगली वॅकन्सी आहे, कारण की MPSC through आता आपल्याकडे खूप कमी वॅकन्सीज येत आहेत क्लास 1 क्लास 2च्या, तर त्या कम्पेअरमध्ये क्लास 1चे चांगल्या वॅकन्सीज या आहेत, जसं की क्लास 1च्या 14 असणार आहेत आणि क्लास 2च्या 30. तर या रिलेटेड आपण अजून प्रयत्न करणार आहोत, जसं की 2026ची जी ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्या रिलेटेड त्यामध्ये पुन्हा अजून प्रयत्न करण्यात येईल, वेगवेगळ्या विभागाअंतर्गत RTI file करण्यात येईल आणि त्याद्वारे आपल्याला पूर्ण आकडा कळेल. पण आत्तापर्यंत एवढे मंजूर झालेले आहेत, तर एवढी पदं याच्यामध्ये आत्तापर्यंत मंजूर करण्यात आलेली आहेत. आणि या रिलेटेड काही आपल्याला डाऊट असेल तर अजून आपण 30 दिवसाच्या आत जसं की RTI file करतो त्यावरती अपील करता येतं. तर या रिलेटेडच हे अपडेट होतं. त्यामुळे हे सरळसेवा कोट्यातली जी पदे आहेत ती MPSC कडे वर्ग करण्यात येत आहेत. त्यानंतर इतर जी पदे आहेत ती सुद्धा हळूहळू MPSC कडे वर्ग करण्यात येत आहेत. तर अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. Thank you.